आप्पे व दुचाकीत समोरासमोर धडक, तीन गंभीर जखमी. निंबा गावाजवळील वळण रस्त्यावर अपघात. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. Digras तालुक्यातील निंबा गावाजवळील वळण रस्त्यावर आप्पे व दुचाकीत समोरासमोर जबर धडक झाल्याने आपेमधील दोन व दुचाकीवरील एकाला गंभीर दुखापत झाल्याची घटना आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान घडली. विमल आत्माराम पवार वय साठ व जयसिंग आत्माराम पवार वय तीस, दोन्ही राहणार विठोली. मारुती हे विठोली येथून आपे क्रमांक एम एच सतरा व्ही पंच्याऐंशी तेवीसने घरात ठेवलेला कापूस विक्रीसाठी दिग्रसकडे नेत असताना दिग्रसवरून येणारी दुचाकी प्लॅटिना क्रमांक एम एच एकोणतीस पी बासष्ट पंचवीसमध्ये समोरासमोर निंबा गावाजवळील वळण रस्त्यावर भीषण अपघात झाला व या अपघातात विमल पवार व जयसिंग पवार यांना दिग्रस ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार घेऊन प्रकृती चिंताजनक असल्याने दिग्रस खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तर दुचाकीवरील सुजित बाबाराव गोडबोले वय तीस, राहणार सोमठाणा, तालुका मानोरा हा गंभीर जखमी झाला असून त्याला दिग्रस ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून यवतमाळ शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन्ही अपघातग्रस्त वाहने पोलीस ठाण्यात आणले आहे.